नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून एकशे सात रुपयात दोन पॅन कार्ड तुम्ही कशा पद्धतीने काढू शकता याबद्दल सविस्तर डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो, आणि याची लाईव्ह प्रोसेस सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलेली मित्रांनो. तर तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप करू नका अन्यथा, कारण व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर तुमचंच नुकसान होणार मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज तुमच्यासाठी लाईव्ह अरेंज केला आहे पॅन कार्डचं एक लाईव्ह सेशन. तर यासाठी मित्रांनो सर्वात आधी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर N S D L pan search करा मित्रांनो. N S D L pan search केल्या केल्या एंटर करा. एंटर केल्या केल्या तुम्ही लाईव्ह बघू शकता online pan application N S D L हा पर्याय तुमच्यासमोर दाखवला जाईल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता तुमच्यासमोर पॅन कार्डचं ऑफिशियल पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं तुम्ही जर आधी पॅन कार्डचं ॲप्लिकेशन केलेलं असेल तर कंटिन्यू विथ ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करता, आणि जर तुम्ही नवीन ॲप्लिकेशन करत असाल तर डायरेक्ट इथं खाली तुम्हाला ॲप्लिकेशन टाईपमध्ये new PAN Indian citizen form nineteen A म्हणजे फॉर्म एकोणपन्नास ए आपल्याला नवीन पॅन कार्ड काढण्यासाठी भरावा लागतो मित्रांनो. तर इथं मी या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर कॅटेगरीमध्ये इथं बघू शकता तुम्ही आपल्याला वैयक्तिक पॅन कार्ड काढायचे, त्यामुळे इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करतो. यामध्ये जर मित्रांनो लक्ष द्या, तुम्हाला जर एखाद्या ट्रस्टचं काढायचं असेल किंवा एखाद्या कंपनी वगैरेचं पॅन कार्ड काढायचं असेल किंवा गव्हर्नमेंट एम्प्लॉईचं जरी पॅन कार्ड काढायचं असेल तर इथं वेगवेगळी कॅटेगरी दिलेली मित्रांनो, म्हणजेच वेगवेगळे विभाग दिलेले आहेत, त्यानुसार तुम्ही तुमचं पॅन कार्ड काढू शकताय. आपल्याला वैयक्तिक पॅन कार्ड काढायचं आहे त्यामुळे मी इथं इंडिव्हिज्युअल निवडले मित्रांनो. त्यानंतर इथं खाली तुम्हाला ॲप्लिकंट इन्फॉर्मेशनमध्ये टायटल विचारलंय, तर टायटलमध्ये तुमचं जे श्री तुमचं जे पदनाम असेल म्हणजे श्री, श्रीमती, कुमारी ते निवडू शकता मित्रांनो. तर आपल्याला इथं अठरा वर्षाच्या वरती पॅन कार्ड काढायचं आहे आणि ते पण महिलेचं, त्यामुळे मी इथं श्रीमती निवडतो. तुम्ही बघू शकता एस एम टी निवडलेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला लास्ट नेम विचारलं जाईल, म्हणजे तुमचं आडनाव काय आहे ते आडनाव टाकून घ्या. त्यानंतर आडनावानंतर फर्स्ट नेममध्ये तुमचं पहिलं नाव येणार आहे, तर तुमचं जे पहिलं नाव असेल ते पहिलं नाव टाकून घ्या. त्यानंतर मिडल नेम म्हणजे तुमच्या पतीचं नाव किंवा तुमच्या वडिलांचं नाव येणार आहे मित्रांनो. तर लक्ष द्या, लग्न झालेलं असेल तर तुमच्या पतीचं नाव टाका आणि जर लग्न झालेलं नसेल तर तुमच्या वडिलांचं नाव टाकू शकता. त्यानंतर इथं खाली तुम्हाला जन्मतारीख विचारली जाईल, त्यामध्ये बर्थ डेटमध्ये तुमची जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख निवडून घ्या. जन्मतारीख निवडून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला ईमेल I D विचारेल मित्रांनो. तर आता इथं लक्ष द्या मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ईमेल I D हा तुम्हाला कशासाठी विचारला तो मित्रांनो, तुमच्या पॅन कार्डला तुमचं ईमेल I D link करण्यासाठी नाही मित्रांनो. तर तुम्हाला एकशे सात रुपयात पॅन कार्डकडनं दोन पॅन कार्ड मिळतात मित्रांनो. हो, एकशे सात रुपयात तुम्हाला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून दोन पॅन कार्ड मिळतात. एक फिजिकल कार्ड तुमच्या घरी येते आणि दुसरं ईमेल I डीवर एक ई पॅन म्हणजेच ई पॅनची कॉपी तुमच्या ईमेल I डीवर तीन दिवसाच्या आतमध्ये पाठवली जाते मित्रांनो. त्यामुळे तुमचा जो ईमेल I D असेल तो इथं टाकून घ्या. ईमेल I D टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला मोबाईल नंबर विचारेल, तिथे तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली इथं डिक्लेरेशन दिलेलं आहे, या पर्यायावर टिक करा. त्यानंतर खाली व्हेरिफिकेशन विचारलं आहे, I am not robot, तर या पर्यायावर क्लिक करा.
आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं व्हेरीफाय झालेला आहे आणि त्याखाली तुम्हाला सबमिट आणि रिसेट असे दोन पर्याय दिसतील. तर माहिती चुकली असेल तर रिसेट करू शकता आणि जर माहिती बरोबर असेल तर सबमिट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही बघू शकता इथं continue with PAN application form हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुमचं पॅन कार्डचं रजिस्ट्रेशन पेज ओपन होणार आहे, म्हणजेच ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं तुम्हाला बघू शकता तुम्ही submit digitally through E K Y C e signing paperless, म्हणजे जर तुम्ही बिना डॉक्युमेंट पाठवता डायरेक्ट तुमचं आधार कार्ड जर तुम्हाला लिंक करून ई के वाय सी थ्रू जर तुम्हाला पॅन कार्ड काढायचं असेल कोणतेही फोटो किंवा सिग्नेचर न देता, तर तुम्ही हा पर्याय निवडू शकता. पण आपल्याला इथं फोटो आणि सिग्नेचर स्कॅन करून त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट अपलोड करून पॅन कार्ड काढायचं आहे मित्रांनो. त्यामुळे मी इथं सेकंड पर्यायावर क्लिक करतो. तुम्ही बघू शकता इथं. त्यानंतर खाली इथं विचारलंय whether physical PAN card is required, म्हणजे तुम्हाला फिजिकली पॅन कार्ड तुमच्या घरी रिक्वायर्ड आहे का, तर यस केलेला आहे, म्हणजेच आपल्याला त्याची फी द्यावी लागणार आहे मित्रांनो. तर यामध्ये खाली इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता आधार नंबरचे तुम्हाला चार अंक विचारले शेवटचे, तर तुमच्या आधार कार्डचे शेवटचे चार अंक टाकून घ्या. आधार कार्डचे शेवटचे चार अंक टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला विचारलंय नेम ॲज पर आधार, म्हणजे तुमचं आधार कार्डवर जे नाव असेल ते नाव इथं टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला परत टायटल विचारलंय, त्यामध्ये एस एम टीच राहणार आहे आणि यानंतर तुमची पूर्ण डिटेल तुम्हाला ऑटोमॅटिकली इथं दाखवली जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथं पूर्ण डिटेल तुमची दिलेली आहे, जन्मतारीख वगैरे सर्व. त्याखाली बाजूला तुम्हाला जेंडर विचारेल, म्हणजेच तुमचं जेंडर जे असेल मेल फिमेल ते निवडून घ्या. त्यानंतर खाली इथं खाली स्क्रॉल केल्यानंतर यामध्ये इथं तुम्हाला काहीच भरायचं नाही मित्रांनो. डायरेक्ट इथं खाली तुम्हाला फादर नेम मध्ये विचारले तर लक्ष द्या, जर मित्रांनो मुलाचं पॅन कार्ड काढत असाल तर वडिलांचं नाव येणारच आहे, पण जर मुलीचं किंवा एखाद्या महिलेचं पॅन कार्ड काढताय तर लक्ष द्या मित्रांनो, महिलेचं लग्नानंतर तुमच्या डॉक्युमेंटवरती पतीचं नाव ऍड होते, त्यामुळे शक्यतो मित्रांनो पॅन कार्डमध्ये सुद्धा तुमच्या पतीचं नाव टाका, कारण भविष्यात तुम्हाला या गोष्टीमुळे कोणत्याही योजनेत तुम्हाला या गोष्टीमुळे अडचण येणार नाही मित्रांनो. तर इथं तुम्हाला फादर लास्ट नेम विचारलाय, तिथं तुमचं जे आडनाव असेल ते आडनाव टाका. त्यानंतर फादर नेम मध्ये मी आधी सांगितले तुम्हाला की पतीचं नाव सुद्धा टाकू शकता किंवा वडिलांचं नाव टाकायचं असेल तर वडिलांचं नाव टाका, पण लग्न झालेल्या महिलांना शक्यतो लग्नानंतर प्रॉब्लेम येतात, त्यामुळे पतीचं नाव टाका. त्यानंतर मिडल नेम मध्ये तुमच्या पतीच्या वडिलांचं जे नाव असेल म्हणजे तुमचे सासरे वगैरे असतील त्यांचं जे नाव असेल ते नाव टाकून घ्या. आणि जर मुलाचं किंवा मुलीचं काढत असाल, लग्नाआधी मुलीचं काढत असाल किंवा मुलाचं काढत असाल तर डायरेक्ट तुमच्या आजोबांचं नाव येणार आहे मित्रांनो. तर याखाली इथं मदर नेम मध्ये तुम्हाला काही टाकायची गरज नाहीये. मदर नेम मध्ये तुम्हाला टाक नाव जर तुमच्या पॅन कार्डवर तुमच्या मदरचं हवं असेल, म्हणजे तुमच्या आईचं नाव जर तुम्हाला तुमच्या पॅन कार्डवर हवं असेल तर ते सुद्धा इथं टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर खाली इथं नेक्स्ट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं सुरुवातीला तुम्हाला तुम्ही काम काय करता ते विचारलं मित्रांनो. तुम्ही बघू शकता सॅलरी, म्हणजेच तुम्ही एखाद्या कंपनीत काम करत असाल तर सॅलरी निवडा. त्यानंतर जर तुम्ही एखाद्या कन्स्ट्रक्शन वगैरेचं काम करत असाल तर इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी या पर्यायावर क्लिक करा. आणि जर तुम्ही काहीच काम करत नसाल तर डायरेक्ट नो इन्कम या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं खाली तुम्हाला विचारलंय ऍड्रेस फॉर the communication, म्हणजेच तुमचं कम्युनिकेशन ऍड्रेस कोणता आहे, म्हणजे तुमच्या संपर्काचा पत्ता कोणता आहे तुमचा. तर इथं रेसिडेन्समध्ये तुम्ही जर ऑफिसमध्ये काम करत असाल किंवा ऑफिसमध्ये राहत असाल तर ऑफिस निवडा, आणि जर तुम्ही रेसिडेन्स किंवा तुमचं प्रॉपर घर असेल तर डायरेक्ट तुमच्या घराचा ऍड्रेस तुम्ही निवडू शकता मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, जर तुम्ही इथं जो ॲड्रेस टाकणार आहे तुमचं पॅन कार्ड त्याच ॲड्रेसवर जाणार आहे मित्रांनो. तुम्ही ऑफिस निवडलं आणि तुमच्या ऑफिसचा ॲड्रेस दिला तर डायरेक्ट तुमचं पॅन कार्ड तुमच्या ऑफिसच्या ॲड्रेसवर जाणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही रेसिडेन्स निवडलं आणि तुमच्या घराचा ॲड्रेस इथं टाकला तर तुमच्या घरी ते पॅन कार्ड पाठवलं जाणार आहे. या गोष्टी लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट आहेत. तर इथं तुमचा जो घराचा ॲड्रेस असेल तो घराचा ॲड्रेस टाकून घ्या. पूर्ण ॲड्रेस टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला कंट्री नेम विचारेल मित्रांनो, त्यामध्ये आपली कंट्री इंडियाच राहणार आहे. त्यानंतर खाली टेरिटरी म्हणजे तुमचा स्टेट विचारेल, म्हणजे आपलं राज्य कोणतं आहे, तर राज्य आपलं महाराष्ट्रच राहणार आहे मित्रांनो. महाराष्ट्र सिलेक्ट करा. तुम्ही फक्त दोन किंवा तीन शब्द जरी टाईप केले मित्रांनो, त्यानंतर सिस्टीम ऑटोमॅटिकली तुमचं आपल्या देशाचं नाव किंवा राज्याचं नाव इथं ऑटोमॅटिकली क्लिक करते मित्रांनो. त्यानंतर इथं तुम्हाला उजव्या बाजूला पिनकोड विचारेल, तिथं पिनकोड जो असेल तुमचा तो टाकून घ्या. पिनकोड टाकून झाल्यानंतर इथं खाली स्क्रॉल करा. नेम ऑफ the office ॲड्रेसमध्ये तुम्हाला जर माहिती टाकायची असेल तर टाकू शकता, अन्यथा काहीच गरज नाही मित्रांनो. त्यानंतर डायरेक्ट इथं खाली तुम्हाला कंट्री कोड विचारले, तर यामध्ये इथं क्लिक केल्यानंतर मी आधी सांगितलं तुम्हाला की तीन दोन ते तीन अक्षर टाईप करा. तुम्ही बघू शकता दोन ते तीन अक्षर टाईप केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर पर्याय दाखवले जाणार. तर यामध्ये आपला country code India nine one आहे, तो इथं मी सिलेक्ट केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर इथं खाली तुम्हाला काहीच भरायची गरज नाहीये, डायरेक्ट खाली नेक्स्ट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला पीएनई कोड विचारेल मित्रांनो. तर पॅन कार्डमध्ये आधी मित्रांनो लक्ष द्या, तुम्हाला तुमचा पीएनई कोड म्हणजे तुमचा एरिया कोड जो असतो तो तुम्हाला निवडावा लागत होता, परंतु आता डायरेक्ट ऑटोमॅटिकली तुमच्या आधार कार्डनुसार डायरेक्ट तुमचा पीएनई कोड इथं दाखवला जाणार मित्रांनो. तुम्ही बघू शकता तुम्हाला पीएनई कोड निवडायची गरज नाहीये. त्यानंतर खाली डायरेक्ट नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट शेवटच्या पेजवर आपण येणार आहोत मित्रांनो. आता इथं सर्वात महत्त्वाची माहिती मित्रांनो, तर लक्ष द्या, प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजे आता तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे. ड्रायव्हिंग लायसन देऊ शकताय, पासपोर्ट देऊ शकताय, त्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटचं हेल्थ कार्डचं स्कीम म्हणजेच आयुष्यमान भारतचं जे तुमच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड असेल मित्रांनो ते सुद्धा तुम्ही इथं आयडेंटिटी प्रूफ म्हणून देऊ शकता मित्रांनो, किंवा ओळखीचा पुरावा किंवा रहिवासाचा पुरावा सुद्धा म्हणून देऊ शकता. रेशन कार्ड देऊ शकता, तुम्ही बघू शकताय, मतदान कार्ड असेल मतदान कार्ड देऊ शकताय आणि आधार कार्ड देऊ शकता मित्रांनो. तर मी सिम्पली मला फक्त आधार कार्डद्वारे पॅन कार्ड काढायचं आहे, त्यामुळे मी सर्व पर्याय डायरेक्ट इथं आधार कार्ड निवडणार मित्रांनो. तुम्ही बघू शकताय प्रूफ ऑफ बर्थमध्ये तुम्ही बघू शकताय प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये आधार कार्ड निवडलाय आणि proof of date of birth म्हणजेच तुमचं जन्माची ओळख म्हणून सुद्धा मी आधार कार्डच निवडणार आहे मित्रांनो. त्यानंतर इथं खाली स्क्रॉल केल्यानंतर डिक्लेरेशनमध्ये डायरेक्ट तुम्हाला इथं क्लिक केल्यानंतर फक्त तुम्हाला हिमसेल्फ किंवा हरसेल्फ दोन पर्याय निवडायचे, म्हणजे तुम्ही तो किंवा ते किंवा त्याचा किंवा त्याचे असे दोन पर्याय आहेत मित्रांनो. तर इथं मी हिमसेल्फ किंवा हरसेल्फ हा पर्याय निवडलेला आहे मित्रांनो. त्यानंतर खाली तुम्हाला प्लेस विचारलं जाईल, तर तुम्ही जिथून पॅन कार्ड भरत असाल तिथला ॲड्रेस तुम्ही इथं टाकू शकताय, तिथं मी तो प्लेस निवडलेला आहे. त्यानंतर इथं खाली तुम्हाला अपलोड फोटो आणि सिग्नेचरसाठी विचारलं मित्रांनो. तर लक्ष द्या, फोटोची साईज किती पाहिजे तुम्हाला, तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला मॅक्झिमम तुम्ही पन्नास केबीच्या आतमध्ये इथं फोटो तुमचा अपलोड करू शकता मित्रांनो. तर सिम्पली इथं not सिलेक्टेड पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमचे फोटो आणि सिग्नेचर तुम्ही जिथं स्कॅन करून ठेवले असतील डायरेक्ट पेज तुम्हाला तिथं रिडायरेक्ट करणार आहे. त्यानंतर तुमचा फोटो सिलेक्ट करा, खाली ओके करा.
आणि त्याखाली इथं तुम्हाला अपलोड बटन दिसते, त्यावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकता इथं आपला फोटो अपलोड झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला सिग्नेचर विचारेल, परत तिथं सिलेक्ट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमची साईन तुम्ही जिथं स्कॅन करून ठेवली असेल ती निवडा, त्याखाली ओके करा आणि इथं आल्यानंतर परत अपलोड पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकताय आपली सही सुद्धा इथं अपलोड झालेली आहे मित्रांनो. तर याखाली इथं तुम्हाला खाली बघू शकता इथं आपण आधार कार्ड सर्व ॲड्रेससाठी विचारले तर तुम्हाला इथं तुमच्या स्कॅन केलेल्या आधार कार्डची एक प्रत इथं अपलोड करावी लागणार आहे. म्हणजे स्कॅन तुमचं जर ई आधार तुम्ही डाउनलोड केलेलं असेल तर तुमच्या आधार कार्डची एक प्रूफ तुम्हाला इथं अपलोड करावा लागणार आहे मित्रांनो. तर सिम्पली इथं सिलेक्ट पर्यायावर क्लिक करा, त्यानंतर तुमचं आधार कार्ड जिथं तुम्ही ठेवलं असेल त्यावर क्लिक करा, त्यानंतर खाली ओके करा आणि त्यानंतर इथं अपलोड पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचं आधार कार्ड सुद्धा इथं अपलोड केलं जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता आधार कार्ड सुद्धा इथं आपलं अपलोड झालेलं आहे मित्रांनो. तर लक्ष द्या मित्रांनो, इथं तुम्हाला आधार कार्डची साईज मॅक्झिमम तीनशे केबीच्या आतमध्ये तुम्ही पीडीएफ फाईल अपलोड करायची मित्रांनो. काय सांगतोय, जेपीजी अपलोड होणार नाही मित्रांनो, तीनशे केबीच्या आतमध्ये कमीत कमी तुमचं आधार कार्ड अपलोड व्हायला पाहिजे मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो सर्व माहिती भरून झाल्यानंतर माझं सर्वांना एकच सांगणं आहे की तुम्ही एकदा तुम्ही भरलेली माहिती एकदा चेक करून घ्या. माहिती चेक करून झाल्यानंतर जर ती काही बदलायची असेल तर एकदा बदलून घ्या आणि त्यानंतर इथं खाली तुम्हाला सर्वात शेवटी सबमिट पर्याय दिसेल मित्रांनो. सबमिट पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमची माहिती एडिट होणार नाही मित्रांनो. लक्ष द्या, इथं सुरुवातीला तुम्हाला खाली एडिटचा पर्याय देत दिला जातो मित्रांनो. इथं खाली तुम्हाला एडिटचा पर्याय दिलेला आहे, परंतु आता यानंतर डायरेक्ट तुमची माहिती एडिट होऊ शकत नाही मित्रांनो. त्यामुळे मी एकदा माझं एकच सांगणं आहे की तुम्ही जी माहिती भरली आहे ती एकदा चेक करून घ्या आणि त्यानंतर खाली सबमिट पर्यायावर क्लिक करा मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला सुरुवातीला तुमच्या आधार कार्डचे सुरुवातीचे आठ अंक विचारले जाते मित्रांनो. तर ते आठ अंक टाकून घ्या. इथं तुमचा आधार नंबर टाकून झाल्यानंतर सर्वात शेवटी डायरेक्ट इथं तुमचा काहीच बदल होणार नाही मित्रांनो. जी माहिती तुम्ही भरलेली आहे ती सर्व तुमच्या समोर इथं दाखवली जाणार आहे. त्यानंतर खाली डायरेक्ट प्रोसीड बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथं ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी विचारेल मित्रांनो. त्यानंतर इथं ऑनलाईन पेमेंट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली इथं प्रोसीड टू पेमेंट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथं पे कन्फर्म या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही तुमच्या डेबिट कार्ड म्हणजे एटीएमनी पेमेंट करू शकताय, तुमच्या फोनपेनी पेमेंट करू शकताय, गुगल पेनी पेमेंट करू शकताय, कोणतेही तुमच्याकडे जे साधन असेल मित्रांनो पेमेंट करण्याचं त्याने तुम्ही अगदी सहजपणे पेमेंट करू शकता मित्रांनो. आणि पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो खाली कंटिन्यू पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला ऑथेंटिकेट करण्यासाठी विचारेल. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती पॅन कार्डचा एक ओटीपी पाठवला जाणार आहे आणि ओटीपी सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट तुमचं पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. म्हणजेच अर्थात तुमचं ई सायनिंग करायचं आहे मित्रांनो. ई सायनिंगमध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकावा लागणार आहे. आधार नंबर टाकल्यानंतर डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती ओटीपी पाठवला जाणार आहे आणि ओटीपी जसा तुम्ही फिल करणार त्यानंतर कंटिन्यू बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचा पॅन कार्डचा फॉर्म इथं हा सबमिट होणार आहे मित्रांनो. आणि एकदाचा तुमचा फॉर्म डाउनलोड झाल्यानंतर तीन दिवसाच्या आतमध्ये, तीन दिवसानंतर मित्रांनो डायरेक्ट तुमच्या ईमेल I डीवर तुमच्या ई पॅनची कॉपी पाठवली जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो अगदी दात घासण्या इतक्या वेळात तुम्ही तुमचं पॅन कार्ड काढू शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असे नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.